इकडे nagar जिल्ह्यातल्या कर्जतमध्ये लावलेल्या बॅनरवरनं मनसे कार्यकर्ते आक्रमक झालेत. बॅनरवर असलेल्या सुपारी आणि खाटेच्या फोटोवर मनसैनिकांनी आक्षेप घेतलाय. प्रशासनाला हे बॅनर हटवण्यासाठी मनसेनं चोवीस तासाची मुदत दिली आहे. मनसे कार्यकर्त्यांचा रोख आमदार रोहित पवारांकडे असल्याचं कळतंय.
या ठिकाणी मनसेचे पदाधिकारी आहेत सचिन, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलूया. हे जे बॅनर लावलेले आहेत कर्जत तालुक्यामध्ये ठिकठिकाणी, तर काय या ठिकाणी मनसैनिकांची भूमिका आहे?
काल या ठिकाणी काल रात्री कर्जत तालुक्यातील असल शहरामध्ये असल विविध ठिकाणी महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी कार्यकर्त्यांनी बॅनर लावण्याचं काम केलं. सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्रामध्ये एकमेव असा पर्याय आहे की निष्कलंक हा असा चेहरा आहे जे राजकारणाचा चिखल झाला आहे आणि या चेहऱ्याकडं कुठंतरी बदनामी करण्याचं काम या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी चालवलेलं आहे. त्यामुळं आज आपल्या महाराष्ट्र सैनिकांनी या ठिकाणी दोन तासाचा चोवीस तासाचा अल्टिमेटम या तहसीलदार साहेबांना दिला आहे, या नगर परिषदेच्या मुख्याधिकारी साहेबांना दिला आहे. चोवीस तासाच्या आत.